असं म्हणतात की बाळाचे पाय हे पाळण्यात दिसतात म्हणे, पण माझं रिसेंट ऑब्झर्वेशन असं आहे की बाळाचे पाय हे डोहाळ्यात दिसतात. कारण कसले कसले डोहाळे लागतात आजकाल बायकांना. आणि डोहाळे या विषयावर खूप चर्चासत्र पण सुरू होते इंस्टाग्रामवर, फेसबुकवर, सगळीकडेच. म्हणून मी पण माझ्या आईला विचारलंच की माझ्या वेळी प्रेग्नंट असताना तुला कसले डोहाळे लागले होते? गेस, कसले डोहाळे लागले असतील माझ्या आईला माझ्या वेळी? Guess guess guess. मीच सांगते. तर माझ्या आईला माझ्या वेळी डोहाळे लागले होते खिचडीचे. No wonder I am known for khichdi. काही जण मला मेसेज पण करतात, हॅलो खिचडी, हाय खिचडी, कशी आहेस खिचडी? तर कळलं, हेन्स प्रूव्ड, बाळाचे पाय हे डोहाळ्यात दिसतात. हॅलो खिचडी म्हणे. म्हणून खिचडी म्हणजे काय बोलू मी, जाऊच दे आता.